मुलांनो, आज आपण आनंददायी शनिवार या अंतर्गत एक खेळ घेणार आहोत. हा, पण खेळ आहे, उपक्रम आहे, पण तो पण कसा आहे, अभ्यासाचा संबंधित, बरोबर? अभ्यास पण होणार आणि खेळ पण. या खेळाचं नाव काय असेल बरं? माझ्या हातात काय दिसते?
बॉटल.
बॉटल ना. तर आपण बघा पिक्चर मध्ये किंवा कुठे बघितलेलं असते ना, व्हिडिओ बघितलेला असेल तुम्ही. बघा, ही बॉटल अशी स्पिन करायची, म्हणजे काय, अशी गोल फिरवायची, बरोबर? आणि ही बॉटल, ह्या बॉटलचं तोंड बघा, हे झाकण ज्याच्याकडे येईल हम्म त्या व्यक्तीला जे आपण सांगणार ते त्याने करायचं. हम्म मग स्पिनिंग the bottle असं याचं नाव आहे, स्पिनिंग the bottle. Bottle अशी गोल फिरवायची. हा, आणि ज्याच्या समोर त्याचं बॉटलचं तोंड आलं किंवा हे झाकण आलं, त्याने जी आपण सांगितले ती कृती करायची. हम्म आता इथे कोणती कृती असेल बरं? तर आपल्याला इकडे काही पट्ट्या आहेत. हा, प्रत्येकाच्या समोर एक एक पट्टी आहे की नाही?
हो.
मग तुम्ही काय करायचंय, ही बॉटल अशी फिरवली की ज्याच्याकडे तो बॉटलचं झाकण किंवा बॉटलचं तोंड येईल त्याने काय करायचं, ती पट्टी उचलायची आणि त्याच्यावरचा इंग्रजी शब्द वाचायचा. बघा, रेडी? हम्म आणि समजा जो शब्द तुमच्या समोर आहे आणि तो तुम्हाला वाचता नाही आला तर मग तुम्ही आउट आणि मग तुमच्या जागी दुसरा एक जण येणार. समजला? तुम्ही त्या गेम मधून बाहेर पडला. Ready?
Yes, madam.
Okay, let's start. कोणाकडे आली बॉटल? विद्याकडे. विद्या उचल,
School.
बघू, दाखव सगळ्यांना. बरोबर आहे का तिने वाचलेला शब्द? येस. विद्या जिंकली. हा, आता कोण कोणाकडे कोणाकडे आला?
Shreya.
Shreyan. बघ बरं काय आहे श्रेयन,
Bench.
काय आहे?
Bench.
बरोबर ओळखलं ना श्रेयनने?
हो.
वाचलं ना? चला, let's clap. आता कुणाकडे आली बॉटल?
आरोही.
आरोहीकडे. आरोही उचल बरं तुझ्या समोरची पट्टी. काय आहे
पाच.
दाखव असा. सांगा बरं पोरांनो, कार्ट आहे का तो?
नाही.
काय आहे?
चार.
चार्ट आहे, बरोबर ना?
हो.
मग आरोही काय झाली?
आऊ.
आउट झाली, बरोबर?
हो.
हा, आरोही आणि इकडे बघा. हा, सी एच म्हणजे काय असणार आहे? सी असणार का, क असणार का? नाही. सी एच म्हणजे आपण काय शिकलोय? च, बरोबर?
च.
मग तो चा, सी एच ए चा आणि र आणि ट, चार्ट, बरोबर? कार्ट नाही, हो ना?
हो.
ठीक आहे. आता आरोही आउट झाली. चला, आता कोण येते? भूमी ये. आता कोण आलं?
रिद्धी.
रिद्धी.
रिद्धी वाच, काय आहे?
टॉयलेट.
हे काय आहे?
टॉयलेट.
टॉयलेट. बरोबर वाचलं ना?
हो.
Very good. रिद्धीसाठी काय? कृत्य. काय आलं कृत्य? कुठला शब्द आहे?
चॉक.
काय आहे?
चॉक.
चॉक. बरोबर आहे हा शब्द?
हो.
बरोबर आहे ना?
हो.
हा, मुलं नाही आली तरी आता आपण द्रुही, बघ बरं काय आहे शब्द?
Tree.
Very good.
हो.
ट्री म्हणजे काय, कोण सांगेल?
चार.
झाड. बरोबर? Good. One two three start. सगळे जिंकले आपण. उचल बरं तुझा कार्ड.
टॅप.
उलट वाचलं का? हा, T A P tap. Tap म्हणजे काय?
नळ.
Very good. मग ही आउट नाही झाली, ही जिंकली, बरोबर की नाही?
हो.
हा, आता हिच्यासाठी क्लॅप करूयात. आता मजा आली की नाही?
हो.
आनंद झाला ना?
हो.
अजून काय वाटतंय तुम्हाला? काय?
शिकायला खूप भेटलं.
अरे बापरे, काय मिळालं?
शिकायला.
काय शिकायला मिळालं? कुठली भाषा?
इंग्रजी शब्द.
इंग्रजी शब्द ना.
हो.
आणि समजा आता तिने चुकीचं सांगितलं होतं की नाही आरोहीने, मग त्यानंतर आपण तिला बरोबर पण सांगितलं की वाचन नक्की कसं करायचं चार्टचं, हो की नाही?
हो.
मग या खेळामधून आपल्याला आनंद तर मिळालाच, पण शिकायलाही मिळालं.
हो.
समजलं सर्वांना?
हो.